तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, Ladka shetkari yojna, त्याचप्रमाणे अशा प्रकारच्या सहा योजनांसाठी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने एक हेल्पलाईन नंबर नागरिकांसाठी आणलेला आहे आणि त्या नंबरवर मिस कॉल दिल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक मेसेज येईल. संपर्कासाठी धन्यवाद. योजनांची माहिती समस्यांसाठी महाराष्ट्रवादी हेल्पलाईनच्या या नंबरवर व्हाट्सअप करा. तर अशा प्रकारे आपल्याला हेल्पलाईन नंबरचा इंटरफेस दिसून येईल, महाराष्ट्रवादी हेल्पलाईन, आणि नंबर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर यामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपमार्फत कशी मदत घ्यायची आहे ते मी तुम्हाला सांगतो. सर्वात आधी तुम्हाला या ठिकाणी कोणताही एक मेसेज टाकायचा आहे, हाय, हॅलो किंवा नमस्कार असा तुम्ही मेसेज करू शकता. तर या ठिकाणी मी नमस्कार असा मेसेज टाकलेला आहे. तर हा मेसेज टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी भाषा सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन येईल. वरच्या बाजूला आणखी एक मे मेसेज आलेला आहे, तो तुम्ही वाचून घेऊ शकता. तर यामध्ये सर्वात आधी आपण आपली भाषा सिलेक्ट करू. मराठी, हिंदी, इंग्लिश अशा तीन भाषा या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर मराठी भाषा आपण या ठिकाणी सिलेक्ट करूया. बघा, मराठी भाषा सिलेक्ट केल्यानंतर परत तुम्हाला रिप्लाय येईल आणि आपली भाषा निवडल्याबद्दल धन्यवाद, पुढे कृपया तुमचा विभाग निवडा. तर आपण या ठिकाणी आपला विभाग निवडून घेऊया. नाशिक, अमरावती, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि कोकण असे सहा विभाग या ठिकाणी दिलेले आहेत. तर मी नागपूर विभाग या ठिकाणी सिलेक्ट करतो. नागपूर विभाग निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा निव तर या ठिकाणी विभागामध्ये येणारे पूर्ण जिल्हे तुम्हाला दाखवण्यात येईल. तर मी या ठिकाणी वर्धा जिल्हा सिलेक्ट करून सेंडच्या बटनवर क्लिक करत आहे. तर तुम्ही तुमचा जिल्हा निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पुन्हा ऑप्शन येईल, तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. तर तालुका निवडून आपण सेंड करूया. तर तालुका सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला स्त्री, पुरुष हे या ठिकाणी निवडायचे आहे. तर या ठिकाणी मी पुरुष सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचे वय सिलेक्ट करायचे आहे. तर या ठिकाणी जे काही तुमचे वय असेल त्या कॅटेगरीमध्ये तुमचे वय सिलेक्ट करून सेंड करा. यानंतर तुम्हाला परत मेसेज येईल, आपली माहिती निवडल्याबद्दल धन्यवाद, योजनेची निवड करा. योजनेची निवड करू आपण या ठिकाणी लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, युवा कार्य प्रशिक्षण, बळीराजा मोफत वीज, मुलींना मोफत शिक्षण आणि शेतकरी योजना. तर या ठिकाणी तुम्हाला ज्या कोणत्या योजनांची माहिती घ्यायची आहे त्या योजनेवर तुम्ही क्लिक करू शकता. तर या तर आता आपण Ladka shetkari yojna यावर क्लिक करून माहिती मिळवूया. तर या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांसाठी जे काही योजना दिलेल्या आहे त्याबद्दल या ठिकाणी पूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही तिथे क्लिक करून वाचून घेऊ शकता. आणि त्याचप्रमाणे जर तुम्हाला मदत हवी असेल तर परत सिलेक्ट या बटनवर क्लिक करा आणि मदतसाठी तुम्ही या बटनवर क्लिक करू शकता. तुम्हाला जर या योजनेबद्दल काही माहिती हवी असेल किंवा कंप्लीट करायची असेल तर त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी हे ऑप्शन सिलेक्ट करू शकता. तर यामध्ये तुम्हाला अर्ज करण्यास मदत पाहिजे किंवा आणखी कोणता ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे त्यामध्ये तुम्ही बटन दाबून क्लिक करू शकता आणि सेंड करा. या ठिकाणी तुमची तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला व्हॉट्सॲपवर किंवा एस एम एसवर किंवा Maha Rashtrawadi helpline नंबरवरून कॉल येऊ शकतो. त्यामध्ये तुम्हाला कस्टमर केअर एक्झिक्युटिव्हसोबत बोलायचं आहे आणि तुमची तक्रार नोंदवायची आहे. तर अशाच प्रकारे आपण जे बाकी योजना आहे, बाकी योजनासुद्धा आपण सिलेक्ट करून अशाच प्रकारे तुम्ही पूर्ण माहिती घेऊ शकता, तुमची तक्रार नोंदवू शकता. आणि लवकरच या योजनांसाठी वेबसाईटसुद्धा सुरू होणार आहे. त्या वेबसाईटवर अर्ज कसे करायचे आणि बाकी प्रोसेस कसे करायची यावर मी एक व्हिडिओ बनवणार आहे आणि तुम्हाला लगेचच या योजनांचासुद्धा व्हिडिओ भेटणार आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.